आता या संपूर्ण प्रकारावरती आपण चर्चा थोडक्यात करणार आहोत. आपल्यासोबत निवृत्त पोलीस अधिकारी Dhanraj Vanjari सुद्धा आपल्यासोबत जोडले जातात. दोघांनाही आपण या मुद्द्याबाबत चर्चा करणार आहोत. आणि सगळ्यात पहिले मला जायचं आहे Dhanraj Vanjari यांच्याकडे. Dhanraj Vanjariजी, तुमचं या आजच्या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. सगळ्यात पहिले वंजारीजी, SOPs काय सांगतात अशा संपूर्ण केसमध्ये जेव्हा कुठलाही आरोपी असेल, अर्थात आरोप सिद्ध व्हायचे आहेत, अजून तो काय गुन्हेगार नाहीत, पण तरी सुद्धा आरोपी बाबत सुद्धा काही SOPs आहेत. आज जे तुम्ही सगळं बघितलं, तुम्ही इतकी वर्ष पोलीस खात्यात तुमची सेवा झाली आहे, हे त्या SOPचा धरून आहे?
तुम्ही SOPचा जो विषय काढला ना, त्याला धरूनच मी आज बोलतो आणि पोलिसांच्या रोलबद्दल बोलणार आहे.
जी.
दुसरा भाग जो आहे याच्यातला, की ज्या आरोपीला पॉलिटिकल पॅट्रोल असते त्यांना अशा प्रकारचं संरक्षण किंवा VIP treatment मिळते, हे समजण्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेला कुठल्या ज्योतिषाकडे जायची गरज नाही आणि तुमचं चॅनल तर हे सांगतच आहे. आता पोलिसांच्या अँगलवर मी येतो, कारण जी SOP सांगते त्याचं असं म्हणणं आहे की इकॉनॉमिक ऑफेन्स मधले जे आरोपी असतात, त्यातल्या त्यात ही महिला आहे हे विसरता कामा नये. जे आरोपी असतात ते बाय अँड ऑल, म्हणजे बाय रूल, एखादं एक्सेप्शन असू शकतं, पण बाय रूल व्हायलंट नसतात. जसा डकेती, खून किंवा रॉबरी त्याच्यातले आरोपी असतील, दहशतवादी असेल, गँगस्टर्स असतील, तसे हे नसतात. म्हणून यांच्या ट्रीटमेंटसाठी तो बडेजाव पोलिसांना आणता येत नाही. अनेक केसेसमध्ये EOWच्या मी जेव्हा काम करत होतो, 10 वर्ष मी EOW मध्ये काम केलं, हर्षद मेहताच्या केसेस पासून केसेस हँडल केल्या, तिथे आरोपीला अशी हार्डकोर क्रिमिनल सारखी ट्रीटमेंट देता येत नाही. नंबर एक.
नाही नाही, आमची ती अपेक्षा पण नाही, पण तरी सुद्धा नाही नाही, हा माझं तेच म्हणणं की नाही, इथे हार्डकोर क्रिमिनल म्हणून नाही, पण तरी सुद्धा गुन्ह्याची व्याप्ती मोठी आहे, त्यात सुद्धा त्यांना तिथे लाऊंजमध्ये आणून बसवणं, त्यांच्या एस्कॉर्टसाठी 4-5 तिथे पोलीस जाणं, याच्यापूर्वी सुद्धा महिला आरोपी बघितल्यात.
नंबर 2,
म्हणजे मी माझ्या अनुभवावरनं सांगतो, मी गुजरात च्या केसेस कव्हर केल्या, तिथे बसून तिथे जेव्हा काय आरोपींनी त्यांना त्यातही महिला आरोपी काही तिथे होत्यात, तेव्हा मी अशा प्रकारचा बघितलं नाही तिकडे, म्हणजे माझ्या बघण्यात तरी आलं नाही. म्हणजे correct me if I am wrong.
नाही, तुझं म्हणणं बरोबर आहे कमलेश. तुझ्या अनुभवाचा आणि तुझ्या या मीडियाच्या सर्व्हिसचा मी आदर ठेवून एवढं बोलतो की तो काळ आता बदललेला आहे. आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की मॅन हँडल कोणी महिला होणार नाही रस्त्यावर. अशा प्रकारे जनक्षोभ हा जो एक टर्म आहे ना, ती आधी नव्हती तेवढी जास्त प्रकर्षाने आज अस्तित्वात आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. त्या दृष्टीनं जर समजा पोलिसांची बाजू, म्हणजे एक पोलिसांचा वकील म्हणून जर बोलायचं झालं तर असं म्हणता येईल की हार्डकोर क्रिमिनल नाहीये, महिला आहे, त्या दृष्टीनं पोलिसांनी जी काही योग्य खबरदारी घ्यायला पाहिजे होती ती घेतली. आता ही अतिरंजित आहे, कारण सर्वसाधारणाच्या समजण्याच्या पलीकडे आहे. महत्वाचा मुद्दा जो मी सांगत होतो याच्यामध्ये दुसरा तो असा आहे की या केसेसमध्ये जेवढा एव्हिडन्स असतो तो एव्हिडन्स हा दस्तावेज धार्जिना एव्हिडन्स असतो. त्याच्यामुळं दस्तावेजावरून ते सगळं व्हेरीफाय करण्यात येतं. काही चॅनल्सने मला आज हेही विचारलं की आरोपी म्हटल्यानंतर त्यांना अटक का केली नाही? अटक न करणे हा सुद्धा तपासातला एक सुज्ञपणा असतो, कारण तिने जे आज स्टेटमेंट दिलं किंवा जे काही जबानी दिली त्या जबानीत संगती विसंगती किती निर्माण होतात आणि त्या पुढच्या तपासाला धरून काय होतं, त्याच्या विरुद्ध अजून जास्त पुरावे निष्पन्न होऊ शकतात. हा एक पोलिसांचा तपासामधला एक स्ट्रॅटेजीचा भाग आहे. त्या दृष्टीनं दस्तावेज धार्जिनं हे तपासाचं प्रकरण आहे, हे आपण इथे लक्षात घ्यावं.
बरं बरं बरं.
आणि एकंदर जी परिस्थिती डीसीपी ऑफिसमध्ये मी बघितली, आता तुमच्या कॅमेरामॅनचं कौतुक करू की डीसीपी साहेबांच्या ऑफिसमध्ये जो काही एक हे असला पाहिजे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की कोणी आल्या गेल्या असं नाही, एक दार बंद तर दुसरं दार उघडलं, असं डीसीपीचं ऑफिस मी कधी बघितलं नाही. हेही मी स्पष्टपणे बजावून सांगतो की डीसीपी महोदय, तुमच्या कार्यालयामध्ये जर एखादा साधा माणूसही अशा प्रकारे घुसून जाऊ शकत असेल, तो जशा पद्धतीनं तुमचा कॅमेरा किंवा बाकीचे सगळे लोक गेले, तर त्या डीसीपी ऑफिसला काही सुरक्षा आहे की नाही आहे?
मला नाही, एक मिनिट, एक मिनिट Dhanraj, सॉरी सॉरी सॉरी, नाही थांब, सॉरी तुम्हाला थांबवतोय. काय ना म्हणजे ते you are turning the tables, तुम्ही आम्हाला त्याच्यामध्ये कुठेतरी आम्हाला कटघरात उभं करत नाही.
नाही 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 नाही, let me complete.
नाही ऐका, आम्ही Dhanraj Vanjari हा मुद्दा आहे इथे, हा फक्त शीतल तेजवानी या महिला आहेत, SOPs आहेत, जनक्षोभ वगैरे, आउटरेज वगैरे हा मुद्दा आहे. पण ही केस आपण स्पेसिफिक बघूया. आणि त्यांनी सगळ्यात महत्वाचा मुद्दा उपस्थित केला आहे. अंजली दमानिया म्हणतात की कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे ना. तुम्ही मला एक सांगा, तुम्ही इतके वर्ष अधिकारी राहिलेला आहात, हे सगळ्यांना अशी ट्रीटमेंट मिळाली असती का?
बरोबर.
खरं सांगा.
नाही नाही, जनरल परसेप्शन म्हणून मॅडम ज्या बोलल्या ते बरोबर आहे, तुम्ही जे सांगताय तेही योग्य वाटतंय. जनरल परसेप्शन हे असंच आहे आणि संविधानिक प्रावधानानुसार ते तसंच असलं पाहिजे. पण मला एक सांगू द्या, कायद्यामध्ये जे प्रिन्सिपल्स आहे त्याच्यामध्ये असमानतेतून समानता साधायची असते. समजा 3 फूट उंचीचा माणूस आहे आणि एक 5 फूट उंचीचा माणूस आहे, या उंचीत त्यांचा फरक आहे, ते जर आपल्याला मॅच करायचं असेल तर कुठेतरी त्यांच्या आसनाची व्यवस्था वेगळी केली तर ती समान होऊ शकेल. अशा पद्धतीनं जेव्हा पोलीस वागतात तेव्हा पोलिसांवरती अशा प्रकारचे आरोप हे ठरलेले आहेत आणि ते होत असतात. मला याच्यात एकच प्रांजळपणे मुद्दा सांगायचा, जसं मी पहिल्या ओपनिंगमध्ये सांगितलं की पॉलिटिकल पेट्रोनेज ज्या आरोपींना आहे त्यांच्यासाठी अशा प्रकारची ट्रीटमेंट, यासाठी काही ज्योतिषाकडे हात बघायची गरज नाही. हे सर्व
बस मग हाच तर मुद्दा आहे ना, हाच मुद्दा आमचा, हाच मुद्दा आहे.
मी पोलिसांच्या दृष्टीनं नाही कमलेश, एकच शेवटचं बोलतो.
पण केले पोलिसांनीच केलं नाही.
पोलिसांच्या दृष्टीनं मला जी बाजू मांडायची आहे ती मांडताना मी सांगतो की नॅशनल केडरचे नक्षलाईट जेव्हा आम्ही अरेस्ट केले ATS मध्ये, मी स्वतः तेव्हा बघितलं त्यांचं इंटेरोगेशन हे जॉईंट कमिशनरच्या कॅबिनमध्ये व्हायचं, कमिशनर साहेबांच्या कॅबिनमध्ये व्हायचं. आता कमिशनर साहेबांच्या कॅबिनमध्ये सोफा असेल आणि तिथे बसून झालं असेल.
त्यांना सोडायला पोलीस यायचे का? त्यांना सोडायला एस्कॉर्ट करून गाडीमध्ये बसून देण्यापर्यंत पोलीस यायचे?
नाही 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 नाही, हा तुम्ही कम्पेअर करून बोलू नका.
नाही, अहो कसं मग कसं बोलावं मला सांगा जी.
हे तुम्ही कम्पेअर करून बोलू नका. तुम्ही माझा मुद्दा पूर्ण ऐकून घ्या. तुम्ही माझा मुद्दा ऐकून घ्या. आज जो ऑब्जेक्शन आहे ना, मीडियामध्ये जो ऑब्जेक्शन उचललेला आहे त्या ऑब्जेक्शनला काय पोलिसांचं म्हणणं असू शकतं त्या दृष्टीनं तुम्ही माझ्या वक्तव्याकडे बघा कृपा करून.
हा बिलकुल बिलकुल. Dhanraj Vanjari बोला, तुमचा मुद्दा पूर्ण करा.
नाही, बरोबर आहे. 1800 करोडचा गुन्हा असो की 1800 रुपयाचा गुन्हा असो, चोरी आणि जे अफरातफर आहे ती झालेलीच आहे, त्याच्यात वाद अजिबात नाहीये. पण पोलीस, तुम्ही सुरुवात कमलेश जी SOP वरून केली त्या अनुषंगाने मी जे बाजू पोलिसांच्या वतीने मांडतोय ती अशी आहे की प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक कारणासाठी आपण पोलिसांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करणार आहोत का?
जी,
आम्ही तर
तुम्ही
मग इथे
करणार आहोत.
याचाही मागोवा घेतला पाहिजे.
कोणा, मग इथे नाही, आमचा प्रश्न नाही. मी कारण आजच्या कार्यक्रमाचा माझा जे विषय आहे ना हा VIP treatment बद्दलचा आहे.
आम्ही करणार.
मग याच्यासाठी मी कोणाला उभं करावं मला सांगा. मी दाखवली तुम्हाला दृश्य, तुम्ही तुमच्या समोर टीव्ही आहे का?
नाही नाही, VIP तेच मी एक्सप्लेन करतोय तुम्हाला.
तुमच्या समोर टीव्ही असेल तर मी तुम्हाला दृश्य दाखवतो, मी तुम्हाला दृश्य दाखवतो परत तुम्हाला मी ते लाउंज दाखवतो.
ती VIP तुम्हाला ती VIP तुम्हाला बरोबर
मी तिथे 6-6 बघा, तुम्ही आता स्क्रीनवर बघा, तिथे 6-6 पोलीस अधिकारी अगदी एखाद्या VIP ला जसं मार्ग करून देतात तसा मार्ग करून देतात. पोलिसांच्या गाडीत बसून एक पोलीस कर्मचारी आमचा जो जनतेचा तिथे खरं तर जनतेसाठी काम करतो तो यांना सोडायला गाडीपर्यंत जातो. त्या गाडीतनं बसून ते आपल्या स्वतःच्या गाडीत जातात. तिथे आमची गाडी अडवतात, पोलिसांची गाडी त्यासाठी लावली जाते.
सर एकच मिनिट.
मी ऐकलं असेल Dhanraj Vanjari,
सगळं सगळं
म्हणजे अंजली दमानिया तिथे अधिकृतरित्या भेटीसाठी जातात, मंत्रालय वेगळं, ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत, पण ही प्रोसिजर आहे बरोबर, कारण त्या तिथे व्हिजिटर आहेत,
म्हणजे प्रोसिजर. एक्झॅक्टली.
अभ्यागतांना तिथे भेटासाठी वेळ तिथे आहेत. आणि इथे म्हणजे तुम्हाला वाटतं त्यांना एस्कॉर्ट करून घेऊन, बरं कोणापासून एस्कॉर्ट करायचंय? ज्या मगाशी अंजली दमानिया म्हटलं तोच प्रश्न तुम्हाला मी तिथे विचारतोय. आमच्यापासून आम्ही त्यांना प्रश्नाच्या व्यतिरिक्त काय तिथे करणार होतो? आमच्यापासून कुठली सुरक्षा द्यायची आहे?
नाही, तुमच्यापासून सुरक्षेचा प्रश्न नाहीये.
हे काय आता कसं करणार?
मग त्यांना एवढं एस्कॉर्ट करून माध्यमांना हटवून एका गाडीत बसून गाडीचा पाठलाग करू नका, याची मला खरंच म्हणजे समजावून सांगा मला की काय याची गरज काय असेल, म्हणजे काय असेल थॉट त्यांचा.
तुमच्यामुळे त्यांना असुरक्षित आहे असं नाहीये. नाही नाही, पण त्या महिलेला माध्यमाशी बोलायचंच नाहीये. त्या प्रसंगामध्ये जर काही पब्लिकने येऊन तिथे हातापाई केली किंवा मॅन हँडलिंग झालं तर त्या दृष्टीनं पोलिसांची ती कृती आहे. तुम्ही खूप ऑब्जेक्शनेबल त्याच्याबद्दल हे करू नका.
पण तिथे फक्त होता. अहो, पोलीस आयुक्त
माझं शेवटी एक म्हणणं आहे.
बर, हा.
कमलेशजी, शेवटचं माझं म्हणणं ऐकून घ्या.
बर जी
तुमचं सोडा, माझं सोडा, उद्या हा प्रकार झालेला आहे आणि हे चुकीचं आहे.
जी
पोलीस SOP प्रमाणे वागले नाही किंवा पोलिसांचं वागणं हे आरोपीला मदत करणार आहे असं जर असेल तर आपण कोर्टामध्ये एखादी तक्रार करून त्याचा निर्णय बघूया की खरंच SOP प्रमाणे पोलिसांचं तिथे काय चुकलं. आणि एक दृष्टिकोन मानवीय किंवा महिलेच्या बाजूने जर आपण विचार केला तर त्या दृष्टीने सुद्धा विचार व्हावा, एवढं माझं म्हणणं आहे.
बिलकुल
तुमचं काही चुकतंय किंवा तुमचं खोटं आहे असं मी म्हणणार नाही. आणि सरते शेवटी एवढंच बोलून थांबतो की पॉलिटिकल पॅट्रोनेज असलेल्या आरोपीला अशी ट्रीटमेंट मिळणं हे काही हातचं रेखा बघायला कोणी ज्योतिषी लागत नाही.
जी.
Political bosses are always at ease आणि पोलीस हे आरोपीच्या पिंजऱ्यात उभे राहतात. हे दुर्दैव आमच्या व्यवस्थेचं आहे.